बघा, ही आहे पाथरीची भाजी.
सीता,
काय भाजी खुडते?
काय करते? कशाची भाजी रे?
ही पाथरीची भाजी आहे.
हा का, पाथरी आज बनवायची का?
हा, बनवते ना.
छान बनव बरं का.
हा, बनवते.
बरं चल.
चला, हे असं तोडायची आणि याची थोडीशी शिरा काढून घ्यायची. ही भाजी अशी खुडून घ्यायची. हे बघा, अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. गरम पाणी केलं ना, याच्यामध्ये भाजी टाकून घेते. आता हे गरम पाण्यामध्ये शिजून घ्यायची चांगली. इकडे मस्त अशी भाजी शिजते तोपर्यंत मी कांदा आणि लसूण कापून घेते. कांदा कापून झालाय, आता लसूण पण कापून घेते. तर भाजी पण शिजले, तर आता ह्याच्यातलं आपल्याला ना पाणी काढून घ्यायचं आहे. हे पाणी ना गाळून घेते. भाजी पण थंड झालेले, आता पिळून घेते. तर पॅन पण तापलेले आहे, तेल टाकून घेते. आता मोहरी टाकून घेते, लसूण टाकून घेते. लसूण चांगलं परतून घ्यायचं. आता कांदा टाकून घेते. कांदा चांगला परतून घेते. आता लाल तिखट टाकून घेते, हळद टाकीते. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आता भाजी टाकून घेते. आता मीठ टाकून घेते. भाजी पण झाले, बघू शकता. ते कुठे गेले? त्यांना भाजी खायची होती ना पाथरीची. आहो, आले ते, आले ते.
झाली भाजी?
हां, झाले ना. बघा बरं खाऊन कसे झाले सांगा.
हम्म. छान आहे बरं का.
हो का, thank you. हा.
Welcome.